नमस्कार मित्रांनो, तर परत एकदा आपल्या नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. आणि आपण जातोय आता, कुठे जातोय? वाढवणच्या डॅमवर. तर आता पुढे जाऊया आपल्या लगेज कडे नाही, स्पॉट कडे ना, हा स्पॉट कडे जाऊया. बांधिलकी फॅमिली आमच्या सोबत आहे. या ना पुढे, या ना. आज खूप मज्जा येणार आहे मित्रांनो, नक्की हा ब्लॉग पूर्ण बघा. आज काय बांधिलकी फॅमिली आपली वेट करत होती इथे. एक कुत्री आम्हाला येऊ नको, मारशील आम्हाला. हे गाडी फटाके फोडते. इंदापूर. मित्रांनो, फायनली आपण वाढवणच्या डॅमवर आलोय. काय नजारा आहे, खूप छान असा नजारा आहे. नक्की तुम्ही पण एकदा येऊन बघा.
तर मित्रांनो, तुम्हाला एक सूचना सांगायची आहे, कारण की जर तुम्ही कुठल्या स्पॉटला व्हिजिट करत असाल तर अशी तुम्ही कचरा करू नये, कारण की खूप छान असा सौंदर्य आहे, नजारा आहे. प्लीज चुकून देखील अशी कचरा करू नका. तुम्ही जर आलात तर जी तुम्ही कचरा करशील ती तुम्हीच घेऊन जा सोबत जाताना, आणि अशी कचरा करू नका. तर तुम्ही नक्की सूचनांचा पालन करा. आता आपण मेन व्ह्यू पॉईंट दाखवणार आहोत तुम्हाला डॅमचा, आणि सिनेमॅटिक शॉट पण घेणार आहोत. तुम्हाला सिनेमॅटिक शॉट दाखवतो. आणि मित्रांनो, हा खूप असा छा छान असा स्पॉट आहे, नक्की तुम्ही येऊन बघा, वाढवणचा डॅम. तर आता आमची बांधिलकी फॅमिली सोबत आहे, त्यांच्यासोबत आलोय मी. तर आता बघूया, मला पोहता नाही येत तरी आपण ट्राय करू पोहायसाठी, आणि त्यांना पण पोहता नाही येत. तर आता थोड्या वेळानेच तुम्हाला सिनेमॅटिक शॉट दाखवतो. मित्रांनो, मला पोहता नाही तरी आपण ट्राय करून बघू एकदा पोहता येतोय काय. घटवला. आजची कटकट आज खूप असा खोल आहे पाणी. मला भीती वाटली, कारण की पहिल्या उडीत मला वाटलं मी काय डुबतोय काय काय, मला पोहणी नाही आहे, तरी मी पोहणी घेतली आणि ट्राय केला. तर परत एकदा ट्राय करूया. मित्रांनो, खूप असा डेंजर पाणी आणि खोल देखील आहे. मला पोहता नाही तरी मी उडी मारली आणि मासे पाहायला डोसतायत. खूप भयानक असा दृश्य पाहायला मिळाला आणि अशक्य सुंदर असा आपला कोकण. तुम्हाला असं कुठे स्पॉट बघायला भेटणार नाही. नक्की तुम्ही या स्पॉटला व्हिजिट करा. आणि तो बघा मित्रांनो, किती खोलीमध्ये आहे. बस बस. जलपरा देखो कैसे घूम रहा है, ओ जलपरा देखो कैसे झुंज रहा है. चला तर आता उडी मारा. आणि हा आपला सूर जलपरा गेला एक, हा दुसरा जलपरा त्याला पोहता नाही तरी त्याने उडी मारली. आणि हा तिसरा जलपरा तो तर फनी कंटेंट मध्ये आहे. ते आई यशदा यशदा एक सूर मार ना.
येतो आता मी जातो, मी जातो आता, मी जाऊ मित्रांनो, मी जाऊ काय? पण मला पोहता नाही येत. आपण ट्राय करू एक ट्राय.
पाण्याच्या आतला जातो.
हा ते बघा तिथं त्यांचा मुवमेंट. हा पाण्याच्या आतना जातोय. हा छातीला लागलंय, कचकून छातीला लागलंय. आता बघा तो दिसत देखील नाही. आला बाहेर गाठावला. यायचा यायचा, मार ना उडी. मित्रांनो आता फक्त तुम्ही याची पोहणी बघा, खूप अशी सुंदर अशी पोहणी घेतो. त्यांनीच आम्हाला शिकवलंय पोहायला. तर आता तो आपल्याला पोहून दाखवणार आहे. खास करून गुजरातवरनं मागवलंय त्याला. तर बघूया कसा पोहतो तो. आणि आमचा ट्रेनर जो आम्हाला पोहायला शिकवणार आहे. तर फक्त मीच एकटा आहे ज्याला मला पोहता नाही येत आणि याला खूप असा सुंदर पोहतो. जर तुम्ही याची पोहणी बघितली तर खूप मजा येणार आहे. बघूया कसा पोहतो. तर आता तो उडी मारणार आहे, चला बघूया. यशदा मार.
तू व्हिडिओ बंद कर मला वाटतं.
तो बघा गेला मार मित्रांनो. तो पोहतो बघा कसा, तो बघा, तो पोहताय बघा कसा.
Emotional damage.
खतरनाक डेंजरस असा पोहतोय. माझा पण मन होतं आता जरा उतरायचा, जरा कॅमेरा दुसऱ्याकडे देऊ सांभाळायला. आपण एक सूर मारूया.
काय उलटा पोहतो मध्ये आला.
मी आता उलटा पोहतो.
अरे अरे बाबू, अरे गेला गेला गाठवला.
पोहून पोहून दमला,
मगर मगर उन्हात खेळ करतोय.
रेस्ट करताय रेस्ट. हे तिथे मासं पकडतायत, त्यांना काही मासं भेटत नाही. <laughs> चेहऱ्याला पोहत आहे तो. मासे
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
पकडतायत.
ए आई
मासं नाही भेटत तर चाललोय बोलतो. त्याला मासं नाही भेटत तो बोलतो मी चाललो. ए कुठे चालला सुजलदा? बोलून उडी मार. आणि हा फोटो काढण्यासाठी वेळ बघतोय तो बघा. ए दादा, ए दादा, हा बघ, ए हा बघ, ए हा
ये जिंदा है, इशिका देखो ये जिंदा है।
बघ. ए, आज का मौसम है सुहाना आणि मी गाणं बोलताना जयदेव जयदेव. बॅकफ्लिक मारलेली आहे ते. दिवड दिवड हे बाटी दिवड आला, दिवड आला, हे दिवड आला बाटी. हा बघा, हा बघा आमचा ट्रेनर, हा ट्रेनर बघा असा पोहतोय.
ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार.
आणि मित्रांनो आजचा ब्लॉग खूप छान होणार आहे, नक्की तुम्ही ब्लॉग बघा. काय फिलिंग, तुम्ही नक्की या डॅमवर या, खूप छान असा डॅम आहे. तिथे डब्ल्यू डब्ल्यू चा सीन चालू आहे.
मजा नहीं आ रहा है।
चला आता फोन ठेवूया आपला जरा वेळासाठी. फोटोग्राफी बघा, फोटोग्राफी, स्माइल बघा. <laughs> फोटोशूट चालू आहे. <laughs> फोटोशूट चालू आहे. सुंदर सुंदर असा मोगरा. मित्रांनो आता आम्ही डॅम्पला बाय बाय करतोय आणि आता बघूया दुसऱ्या स्पॉटवर जायचंय काय काय बोलतात आपली बांधीलकी फॅमिली. तर आता आपण त्यांच्या पा पाठीवाटीत जाऊ.
आणि तुम्हाला गाडीची फायरिंग बघायची आहे का? गाडीची फायरिंग बघा, हे बघा गाडीवरती पण मस्ती. आणि गाडीची चावी हरवली ह्याची.
जरा उतर, गाडी बोलवतो ना.
आणि ती बघा गाडीची चावी कुठनं काढतोय तो.
चिकू टाकायचा टाकायचा.
टाकणार शंभर टक्के, तुला फेमस करणार. हा आमचा हेवी रायडर तो बघा,
चिकू चिकू नको, चिकू नको. नाही चिकू ही पण टाकायची आता.
ही टाकणार ही पण.
नवीन टायर आणलाय
आशिक आशिक हूं मैं.
आता दुसऱ्या धबधब्यावर.
आता दुसऱ्या धबधब्यावर जाऊया. कोणत्या धबधब्याचं नाव वगैरे काय आहे का नाही
माहित नाही, गेलो बघू. जेवढी राहत माझ्या वाजता तुझ्या तो कुठे गेला?
तर माहित नाही, आपण गेल्यावर बघू. आपण आपली गाडीवर बसू आणि दुसऱ्या धबधब्यावर जाऊ. हे कोणता दुसरा धबधबा आहे? आता पानसई गावामध्ये एंट्री करणार आहोत आणि वॉटरफॉलला भेट देण्यासाठी जाणार आहोत, म्हणजे एक्सप्लोअर करण्यासाठी जाणार आहोत आम्ही. Wow, so beautiful नदी आहे नाही मित्रांनो. आता आपला ट्रेक चालू करूया. डॅमच्या साईडलाच रोड होता, पण आम्ही पानसई गावामध्ये गेलो. नक्की आम्हाला रोड नाही माहिती कोणता आहे तो, तर आपण ट्राय करूया हा रोड. जंगलच जंगल आहे, खतरनाक. रस्ता माहिती आहे ना?
चला तर
काय आला तर चला घरात. बिबट्या आला तर चला घरात. हा कुठं गाव तुला? गाव कुठं दिसतंय सुजलदा? कुठं गाव आहे? यासोबत गावच दिसत नाही. हा जंगल आहे. म्हशी गेलेत, चला.
अजून किती आता
काय माहित नाही, मी पहिल्यांदा आलोय, पहिल्यांदा एक्सप्लोअर करतोय ह्या वॉटरफॉलला. आमच्यासोबत पण गाईड वगैरे नाही.
लावडे आम्ही आहेत रे.
कसला गाईड? गुगल मॅपला सर्च करतात, पानसई गावात पोहोचवता तुम्ही आणि म्हणे आम्ही आहो.
मोबाईल कोण वापरतो तुझा? गावात विचित्र वाटलं असतं रे लोकांसमोर जायला म्हणून
तर आम्ही रिटर्न फिरून आलो. डॅमच्या साईडलाच होता रस्ता. अजून किती किलोमीटर आहे सुजलदा? अजून दोन किलोमीटर आहेत ना.
दोन किलोमीटर
आणलंय. कुठं आलोय?
कोणीच बंद झालाय
कुणालाच रस्ता माहिती नाही वॉटरफॉलचा.
कोणी. तू असं नको बोलू, आम्हाला माहित आहे.
काय माहित आहे? गुगलच्या मॅपने तिकडे पानसई गावात जात आहो.
किरण
काय झाला काय झाला काय?
थांब थांब,
गुगल मॅपने परत चुकवला.
हा माल आहे ना सगळा, मालात ना चला
माल आहे कुठे झाला
या डायरेक्शनला.
बघूया.
अरे तो बस समोर दिसतोय, चला दाखवतो.
आवाज पण नाही आहे.
तुझे तुझं कान बाहेर आहेत.
लय लांब आहे.
घाबरे.
तुला
माझी तर इच्छा होती.
राऊत बोलला चिकू ब्लॉग बनवतोय भाडवा, जवळ आहे जवळ आहे गेला.
त्याच्यात माझी काही चुकी नसताना देखील माझी चुकी दाखवली जाते इथे.
ये आवड्या ये मादर तुझी.
आणि आम्ही रस्ता बनवतोय ह्या गवतातून.
मी म्हणतो काय आहे याच्या पुढे.
किती मोठा जंगल आहे, पुरा जंगलच जंगल आहे. चारी साईडला डोंगरच डोंगर. आणि सारखा तोंडातून हाच शब्द येतोय, आम्ही पोचलो आम्ही पोचलो, पण आम्ही काही पोचलो नाही.
Six hours later.
चपलीत काय गेला
समोर आहे
बघूया आता काय होतंय आपल्यासोबत. आपल्याला भेटतोय का वॉटरफॉल? मॅपच्या सहाय्याने आम्ही जातोय.
काठी पण नाही आपल्याशी. अरे
आणि मित्रांनो हा बघा वॉटरफॉल, हा बघा वॉटरफॉल.
तिथनं तिथं तो तिथं आहे.
आलो वॉटरफॉलला बस.
मित्रांनो तुम्हाला गाईड पाहिजे असेल तर इथे आमच्याकडे दोन गाईड आहेत.
विचारतात लावडायचं तिथे पण नका.
खूप छान असा स्पॉट तुम्हाला फिरवून आणतील. नक्की तुम्ही यांच्यासोबत ट्रेक करा, एकदा ट्रेक करून बघाच. अजून आम्हाला काही वॉटरफॉल भेटलेला नाही, ते बोलतात इथंच समोर आहे. आता आपण डायरेक्ट स्पॉटवर जाऊ. आता जरा ब्लॉगिंग स्टॉप करतोय, डायरेक्ट स्पॉटवर पोचल्यावर बघू.
ते आवाज येते, आवाज येते.
मित्रांनो अजून आम्हाला इतकं जायचं आहे आणि आम्ही बघू कुठे आहेत,
गाड्या कुठे आहेत आपल्या इथे आहेत.
कुठे आणलं आपल्याला.
तुझं आता हाय तिथं पाणी पडताना.
कुठे आहे ते? इकडं नाही.
फायनली आम्ही पोचलो. आवाज येतोय थोडा थोडा.
ए भुतिया स्पॉट आहे.
अरे तो नाही, हा पाणी पूर्ण होतो आता. तो बघ, तो बघ.
मित्रांनो, मॅपने आम्हाला रस्ता दाखवला फायनली,
पण तुम्ही कधी ना वापरू नका.
पण तुम्ही मॅप कधीच वापरू नका, चुकून पण वापरू नका. पाण्याचा आवाज येतोय. हिडन वॉटरफॉल म्हणून आम्ही हा
तुझे रे इथं वॉटरफॉल टाकतच
हिडन वॉटरफॉल. आता आम्हाला रस्ता कुठे आहे आता पुढे माहिती आहे का?
निब्बा निब्बी
निब्बा निधी घेतली नाही इथे.
<laughs>
एक शॉट
हो,
येस कंट्रोल
आज मित्रांनो पाऊस देखील नाही, खूप कडक असा ऊन आलेला आहे.
त्या मध्ये काहीतरी गाव वाहत लागलेली Instagram ची ते व्यवस्थित पळणार समोर.
तर फायनली आता आम्ही पोहोचलोय. गवत बघा किती आहे, कमरे इतका गवत झालाय.
नामी मागची वॉटरफॉल. हाय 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 चला.
तिकडून तिकडून लावतो.
अरे पाणी कमी आहे.
आणि फायनली मित्रांनो आम्ही पोहोचलेलो आहे वॉटरफॉलला.
आहे
तर मित्रांनो इथे येऊन आम्हाला तोंडात एकच शब्द येतोय, अशक्य सुंदर असा सह्याद्री. अरे ए, गिर गया. ए दादा, इथं मध्ये कंटेंट झाला, सरका झाला खाली.
अहो त्यामध्ये माझं तागडा आपटली.
नाही बोल बोल.
मित्रांनो पाय सरकतायत.
हे तिथे ते दगडाला
फोटोशूट फोटोशूट.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का।
पाय सरकतायत.
फोन केवळ आहे.
हे बघा इथं काय करतायत, हे बघा.
ठेवू दे. असं ठेव नाही तर कुठे बी.
आणि हा बोलतोय फोटो काढा.
हे फोटो काढायचा आहे तुम्हाला.
आपला ग्रुप फोटो काढा एक.
शोधला धबधबा.
मित्रांनो गुगलच्या मॅप सहाय्याने आम्ही शोधला धबधबा.
हे बॉट एवढ्या वैभव गेले.
चल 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 चल.
ठीक आहे आहे ना स्पीड झाली ना.
मित्रांनो परत चाललो आता घरात. मज्जा नाही या स्पॉटवरती. गुगल मॅपने कुठे आणून ठेवला आम्हाला काहीच नाही माहिती.
मजा आहे.
आगला रात तुडवलं रात.
मी आता घरी आलोय. कसा ब्लॉग वाटला तो नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बाय बाय.